1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट पंधरवड्यात गरजूंना शैक्षणिक साहित्याचे वाटप. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी प्रकाशभाऊ डोंगरे यांच्या अंतर्गत फळवाटप, गरजूंना शैक्षणिक साहित्य, गोरगरीब जनतेला, शेतकऱ्याला, शेतमजूर कष्टकऱ्याला आर्थिक मदत केली जाते. याही वर्षी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान गोरगरीब विद्यार्थी यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन, गोरगरीब जनतेला आर्थिक मदत केला जाणार आहे. रेडी.
जय महाराष्ट्र. मी प्रकाश डोंगरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, युवा सेना, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आज वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत आम्ही साहेबांच्या वाढदिवसानिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन आम्ही गोरगरीब मुलांना शैक्षणिक साहित्य वाटण्याचं काम करतो. त्याच पद्धतीने आम्ही कोणाला शैक्षणिक साहित्य तसेच ड्रेस वगैरे शाळेचे गणवेश असतील तर गणवेश वाटप करण्याचं कामही आम्ही करतो. तसेच इतरही शेतकऱ्यांना, गोरगरीब शेतकऱ्यांना जर काही मदत करता आली तर तीही मदत आम्ही त्या ठिकाणी या वाढदिवसानिमित्त करत असतो. तशाच पद्धतीने ह्या 1 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत आम्ही 15 दिवसाचा आनंदोत्सव साहेबाच्या वाढदिवसानिमित्त करण्याचं ठरवलेलं आहे. शिवसेना युवा सेनेच्या वतीने हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी राबवत असतो. याही वर्षी तो कार्यक्रम आम्ही राबवतो. आपल्या भागातील गोरगरीब मुलं असतील, विद्यार्थी असतील तर त्यांची नावं आम्हाला देण्याचं मी तमाम जनतेला विनंती करतो की त्यांनी आमच्यापर्यंत ती नावं पोच करण्याचा प्रयत्न करावा की जेणेकरून आम्ही ती मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं या माध्यमातून त्यांना मदत करते.